रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच News 24 सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
1998 पासून मराठा आरक्षणाला पाठिंबा, पोलिसांनी शांतता रॅलीला परवानगी नाकारली, धनंजय मुंडे यांनी स्पष्ट सांगितलं. ओबीसी मराठा आरक्षणाबाबत सर्वपक्षीय बैठकीला महाविकास आघाडीचा बहिष्कार, फडणवीसांचा शरद पवारांसह विरोधी पक्षांवर हल्लाबोल. पोर्शे कारनंतर वरळी हिट अँड रन केसमध्येही रवींद्र धंगेकर ॲक्शन मोडवर, थेट पोलीस ठाण्यात पोहोचले, मुख्यमंत्र्यांवर हल्लाबोल. लाडकी बहीण योजनेबाबत मोठी अपडेट, अदिती तटकरेंचं ऑनलाईन पोर्टलबाबत महत्त्वपूर्ण आवाहन. गब्बरचा संदर्भ देत जयंत पाटलांनी जयकुमार गोरेंना घेरलं, कोरोना काळातील भ्रष्टाचाराच्या आरोपावरून खडाजंगी. भाजपाला मराठवाड्यात आणखी एक धक्का, माजी गृहमंत्र्यांकडून सोडचिठ्ठी, सर्व पदांचा राजीनामा. कुठल्या का होईना बहिणीला द्या लाडकी बहीण योजनेवरून शरद पवारांचा अजित पवारांना टोला. शहीद जवानाच्या अंतिम संस्काराला दिरंगाई करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाईचा बडगा. साताऱ्यातील झाडाणी गावात नियम धाब्यावर बसवून गुजरातच्या GST अधिकाऱ्याची 640 एकर जमीन खरेदी, विजय वडेट्टीवारांचं वक्तव्य. शरद पवार आणि मी यशवंत चव्हाणांचे शिष्य, त्यांनी स्वप्ननगरी वसवली आणि शारदेचा आश्रम तयार झाला, श्रीनिवास पाटील यांचं वक्तव्य. अभिनेत्रीला शिवीगाळ करणाऱ्या टेलिकॉल सेंटरचा पर्दाफाश, ठाणे खंडणीविरोधात पथकाची कारवाई. आरक्षणाबाबत आपली भूमिका लेखी कळवावी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं राजकीय पक्षांना आवाहन. ठाकरे गटाचे आमदार ITC मध्ये राहणार, विधान परिषद निवडणुकीसाठी रणनीती. परवानगी नाकारलेल्या नव्या मेडिकल कॉलेजबाबतच्या त्रुटी दूर करणार. पाऊस थांबला पण लोकल विलंबानेच, मध्य रेल्वेमध्ये केवळ 5 मिनिटं उशीर. रोहिंग्या बांगलादेशी शब्दामुळे भावना दुखण्याचा प्रश्नच नाही, राज्य सरकारची उच्च न्यायालयाला माहिती. नागपुरात थांबेना हिट अँड रन, आणखी दोघांचा मृत्यू. पोलीस बदली प्रक्रिया, वर्षानुवर्षे एका विभागात असणाऱ्या अंमलदारांना सोडावं लागणार शहर.
इराणी पार्सलमध्ये NDAचा फंडा, महिलेला 20 लाखांचा गंडा. टँकरची संख्या घटली पण पाणी समस्या मिटली नाही. 9 ठिकाणी टँकरने तर 64 गावात विहिरी अधिग्रहणाद्वारे पाणी पुरवठा. आरक्षण प्रश्नावर सर्वपक्षीय बैठकीला न जाण्याचा महाविकास आघाडीचा निर्णय. दुचाकी चोरटे पोलिसांच्या जाळ्यात, 10 दुचाकी जप्त, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. अतिवृष्टीनंतर सुरक्षिततेतील रस्त्यांसाठी महानगरपालिका अलर्ट मोडवर. राज्यात प्रशासकीय बदल्या होणार केव्हा? शेकडो कर्मचारी प्रतीक्षेत.